मिक्स करून घेऊ आपण. दोन मिनटं असं परतत राहू याला. आज आपण Valachya Shenga बनवणार आहे आणि मी हे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. तर चला मग आता आपण Valachya Shenga कशा बनवायच्या ते बघू. हे Valachya Shenga मी एक पाव घेतले आणि अशा काटून घेतल्या त्यांना. पाच सात मिरच्या आहात, सात आठ लसूणच्या कल्या आहात, एक प्याज आहे आणि हा कोथिंबीर आहे. वालाच्या शेंगाले लावायसाठी मूगफली अर्धी कटोरी घेतली मी. आता सगळ्यात पहिले आपण हे शेंगदाणे भाजून घेऊ. गॅस चालू करते आता मी आणि हे तावा ठेवते. तावा ठेवला. आता आपण हे अर्धी कटोरी शेंगदाणे आहात. तावा गरम नाही झाला आपला अजून, तोपर्यंत आपण हा एक प्याज आहे याला बारीक काटून घेऊ. मी हा प्याज मोठा घेतला, तुम्ही छोटा बी घेऊ शकता. हा प्याज बारीक काटून घेतला. आता वालाच्या शेंगाईमध्ये पाणी टाकून घेऊ. आता मी हे शेंगा धुण्यासाठी हे पाणी घेतलं. शेंगदाणे मस्त भाजून घेऊ. हे शेंगदाणे आता आपले भाजून झाले चांगले मस्त. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. हे शेंगदाणे भाजून झाले आपले मस्त. आता आपण हे थंड होऊ देऊ जरा, हे गरम आहे. आता मी ह्या मिरच्या घेते भाजून, सात आठ मिरच्या आहेत ह्या. तुम्ही तुमच्या हिशोबानं कमी जास्त मिरच्या घेऊ शकता. आता ह्या मिरच्यामध्ये आपण थोडंसं हलकंसं तेल टाकू आणि हे चांगलं मस्त भाजून घेऊ. तसं तेल टाकलं की मस्त भाजल्या जातात ह्या. आता मी हे काढून घेते. मिरच्या आपल्या भाजून झाल्या. मिरच्या मी चांगल्या भाजून घेतल्या. आता आपण हे मिक्सरमध्ये असं दरदर असं पिसून घेऊ. मिरची, लसण, कोथिंबीर हे बघा हे टाकून घेते मी याच्यामध्ये. हलकंसं दरदर असं आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पिसून घेऊ. मी हे अर्धा चम्मच नमक घेतलं, हे पण याच्यामध्ये टाकून घेऊ. मूंगफली आहे, हिला पण आपण या मिक्सरच्या भांड्यातच काढून घेऊ. हलकंसं दरदर असं असं पिसून घेऊ. हे मिक्सरमध्ये आपण सगळं सामग्री टाकली आहे, हे आता आपण पिसून घेऊ दरदरीशी. हे बघा एकदम अशी दरदरीशी मी पिसून घेतलं. आपल्याला असंच पाहिजे हे पिसायले. हे आता सामुग्री आपण पिसली, हे लसण, मिरची, धनिया आणि मूंगफली आबडधोबड असं मस्त पिसून घ्यायचं. आता आपण गॅस चालू करू आणि मी हे कढई घेतली. हे आता Valachya Shenga बनवायच्या आहेत आपल्याला. याच्यामध्ये दोन चम्मच हे तेल टाकते. तुम्ही तुमच्या हिशोबानं कमी जादा करू शकता. आता तेल गरम झालं, मी याच्यामध्ये जिरं टाकते थोडंसं. जिरं चांगलं तडकू द्यायचं मस्त. प्याज घेतला होता मोठा, हा टाकून देते. असं चांगलं परतून घ्यायचं प्याजला बी. मिश्रण पिसलं होतं हे आपण याच्यात टाकून घेऊ. कांदा आपला चांगला भाजून झाला. असं आबडधोबड मस्त भाजी छान लागते हे बालोरची. हे बघा असं मस्त परतून घेतलं. आता मी याच्यात थोडीशी हळदी टाकते. असं मिक्स करून घेऊ हळदी आणि हे मसाला. हे Valachya Shenga अशा धुवून मी टाकून देते याच्यामध्ये. खूप खमंग वास येऊ राहिला मस्त, खूप छान लागतं. तशा बनवून बघा आणि कमेंट करून सांगा मला. मिक्स करून घेऊ आपण. दोन मिनटं असं परतत राहू याला. झाकण ठेवून घेऊ. पाच मिनिटांना आपण हे झाकण खोलून पाहू, ताकी ते खाली चिपकून ना शेंगा. आता आपले पाच मिनिट झाले, आपण झाकण हे खोलून बघू. परतून घेऊ जरा, नाही तर हे चिपकून जाते बालोर. पाच दहा मिनिटामध्ये बालोरच्या शेंगा शिजून जातात मस्त. आता आपण परत झाकण ठेवू. आता आपण हे झाकण खोलून बघू. पाच दहा मिनटं झाले आपले. मी हे झाकण खोलून बघू. स्लो गॅसवर मी हे बालोरच्या शेंगा अशा शिजवून घेतल्या, मस्त बनून तयार आहे बालोरच्या शेंगा. चला तर मग आता मी गॅस बंद करून घेते. आता आपल्या Valachya Shenga बनून तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.